अशिक्षित असताना मात्र शिक्षिताला लाजवेल असे वैराग्यमूर्ती गाडगेबाबाचे कार्य होते. संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी प्रबोधन करून ग्राम स्वच्छता, अंधश्रद्धा, शिक्षणाचे धडे दिले. अशाच महापुरुषांचं नाव Amravati मध्ये संत गाडगेबाबा amravati विद्यापीठाला दिले. प्रशासन पाच जिल्ह्यातील शैक्षणिक केंद्राचे मोठे व्यासपीठ आहे. या विद्यापीठातून पाच जिल्ह्यातील शैक्षणिक व्यवस्थेला लक्ष केंद्रित केले जाते. मात्र याच विद्यापीठाच्या नाहक त्रासामुळे चक्क एका विद्यार्थिनीने आत्महत्या करण्याची परवानगीचे पत्र शुक्रवारी कुलगुरू तसेच संबंधित विभागाला दिले आहे. याच पत्रामुळे शुक्रवारी विद्यापीठ प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. amravati जिल्ह्यातील असदपूर गावातील हेमा शर्मा या विद्यार्थिनीची ॲडमिशन एम बी ए प्रथम वर्षाला विद्यापीठात झाली. तिने प्रथम वर्ष उत्तीर्णही केले. नंतर द्वितीय वर्षाला तिने याच विद्यापीठात तेवीस हजार रुपये प्रवेश फी भरून नियमित वर्गही सुरू केले. ऑक्टोबर महिन्यापर्यंत ती नियमित वर्गात उपस्थित होती. मात्र अचानक तिची ॲडमिशनच रद्द झाली असे येथील विभागाने तिला सांगितल्याने ती चक्रावून गेली. नियमित वर्ग केल्यानंतर अचानक ॲडमिशन रद्द का यावर तिने वारंवार विद्यापीठ प्रशासनाला विचारणाही केली. अनेकदा हेमा शर्मा विद्यार्थिनीने ॲडमिशन रद्द का केली यावर विचारणा केली असता तिला उडवाउडवीचे उत्तरे देण्यात आले. शेवटी तिला मनस्ताप येऊन चक्क तिने आत्महत्या करण्याचे पत्र शुक्रवारी विद्यापीठ प्रशासनाला दिले. उज्ज्वल भविष्याचे स्वप्न पाहणाऱ्या या विद्यार्थिनीने फी भरून वर्ग करून सुद्धा तिचे ॲडमिशनच रद्द केल्याने तिने टोकाचा निर्णय घेतल्याने विद्यापीठ प्रशासनात खळबळ उडाली आहे. आधीच या विद्यापीठ प्रशासनात अनेक भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला होता. कोरोना काळात विद्यार्थ्यांची परीक्षा लांबणीवर, ऑफलाईन की ऑनलाईन परीक्षा यावर न घेतलेला ठाम निर्णय, विद्यापीठ प्रशासनाविरुद्ध अनेक सिनेट सदस्यांनी घेतलेले आक्रमक प्रश्न सुद्धा यापूर्वी गाजले आहे. आता मात्र फी भरून नियमित वर्ग करून अचानक विद्यार्थिनीची ॲडमिशनच रद्द करण्याचा प्रताप समोर आला आहे. याबाबत जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, Amravati च्या आमदार सुलभा खोडके यांना निवेदन देऊन न्याय मागण्यात येईल असे हेमा शर्मा या विद्यार्थिनीने विदर्भ न्यूजशी बोलताना स्पष्ट केले आहे.
मी शरद मुरलीधरजी शर्मा, मुक्काम पोस्ट असदपूर, तालुका अचलपूर, जिल्हा amravati. मी माझ्या मुलीच्या हेमा शरद शर्मा यांची ॲडमिशन एम बी एला दो दोन हजार एकोणीसला झालेली होती आणि हिचा सी ई टीचे रिझल्ट आल्यानंतर सी ई टीच्या बेसवर हिचा निकाल आल्यानंतर यांनी ॲडमिशन घेतली एम बी ए फर्स्ट इयरला. ॲडमिशनच्या वेळेस यांना विचारण्यात आलं का बा तुझं डॉक्युमेंट पूर्ण कुठे आहेत. मग हिचे पूर्ण डॉक्युमेंट दिली. डी टी ऑफिसमधून एक लेटर आला का तुमच्या मुलीची ॲडमिशन रद्द करण्यात येत आहे. मला एकदम शॉक लागला आणि मी असं बेशुद्ध पडल्यासारखं झालो का बा असं कसं झालं. मग मी त्यांना विचारणा केली, त्यांनी मला काही पूर्ण पद्धतशीरपणे काही सांगितले नाही. मग मी स्वतःहून एक लेटर त्यांना दिले.
एच ओ डीलाही दिला, कुलगुरूलाही दिला. कुलगुरूला दिल्यानंतर त्यांनी आजपर्यंत माझ्या दोन महिन्यानंतर प दोन महिने होऊन चुकले, पण आजपर्यंत त्यांनी कोणत्याच प्रकारचे माझ्या लेटरचं कोणत्याच प्रकारचं उत्तर देण्यात आलं नाही. तरी आता नाईलाजानं माझ्या मुलीची मी ते स्वतःहूनच आत्महत्या करायला तयार आहे आणि तिच्यानंतर तर मीही करणार आहो.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, amravati.